भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जयंती जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो व आज तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्व दिव्यांगांना सुद्धा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज या फुलवळ या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे मागच्या सात आठ वर्षापासून बालाजी देवकांबळे यांच्या माध्यमातून जो अपंगाचा सत्कार व त्यांचे काही अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आज दरवर्षी तीन डिसेंबर दिव्यांग दिनाच्या दिवशी सर्वांना बोलून या ठिकाणी गावाल्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येतो. एक खरंच कौतुकास्पद कौतुकास्पद गोष्ट आहे की जे आपल्या समाजापासून वंचित आहेत अशा घटकांना आपल्या सर्वांसमोर आणून त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण करण्याचं या ठिकाणी एक चांगलं कार्य या ठिकाणी आपल्या फुलवळ या गावातील बालाजी देवकांबळे असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांच्या माध्यमातून एक चांगलं काम होत आहे. आणि निश्चितच आपण पुढील काळामध्ये आपले आमदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून या आपल्या दिव्यांगाचे जे काही अडीअडचणी असतील येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चितपणे पुढाकार घेऊन त्या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम आपण करू.
आज तीन डिसेंबर जागतिक दिन दिव्यांग बांधवाचा दिन साजरा कर, करत आहोत. या तीन डिसेंबर रोजी प्रत्येक <clears throat> तीन डिसेंबरला आज दोन हजार पंधरा पासून मी दिव्यांग बांधवाचा सन्मान करून ग्रामपंचायतच्या वतीने जे काही आम्हाला सहकार्य करण्याची भावना होती ते दिव्यांग बांधवांना सहकार्य करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. त्या दिव्यांग बांधवासाठी आम्ही दिन रात्र मेहनत करू, त्यांना अडीअडचणीला जाणून त्यांची जे बी अडीअडचण असेल त्या अडीअडचणीला अर्ध्या रात्री उभं टाकून त्यांना सहकार्य करण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि दिव्यांग बांधवांना एक सांगू इच्छितो, आमचे सरपंच प्रतिनिधी नागनाथरावजी मंगनाळे साहेब आहेत आमच्यासोबत, त्यांच्या सहकार्यामुळे सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांना विश्वासात घेऊन आम्ही एक शब्द दिलेला होता मागे बी आणि आताही शब्द द्यालो, त्यांना दिव्यांग बांधवासाठी ग्रामपंचायतच्या वरांड्यामध्ये थोडीफार त्याच्या त्याच्या बैठकीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही ग्रामपंचायतनं हाती घेतलेलं आहे. आणि ते पूर्ण आम्ही सरपंचाला विश्वासात घेऊन सरपंच आमचं हे काम मार्गी लावतील हे आम्हाला आत्मविश्वासानं सांगतो. आणि सर्वांच्या साक्षीने दिव्यांग बांधवासाठी सभागृह होईल आणि साहेबांच्या साहेबांच्या सल्ल्यानुसार आमदार साहेबांकडे आम्ही असाच निरोप देणार आहोत. साहेब सुद्धा गिरे साहेबांना सुद्धा सांगितले की आम्हाला जे अडीअडचण असेल दिव्यांग बांधवाचे ते अडीअडचण सोडवण्यासाठी आमदार साहेबांपासून सुद्धा प्रयत्न करू आणि निधी उपलब्ध करून देऊ म्हणून असं आश्वासन दिले गिरे साहेबांना सुद्धा. आम्ही सुद्धा सर्वांच्या साक्षीने सांगता, मी एक दोन गोष्टी सरपंच सुद्धा बोलतील तुम्हाला की आम्हाला दिव्यांग बांधवाला जे अडीअडचण राहील यापुढे आम्ही प्रयत्न करणार आहोत.